पती व सासू वारंवार चारित्र्यावर संशय घेत असल्याच्या जाचाला कंटाळून पाचोरा शहरातील महिलेने गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक घटना घडली असल्याचे समोर आले असून या प्रकरणी पाचोरा पोलीस स्टेशन येथे आज दिनांक तीन मार्च रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दुपारी बारा वाजता हाती आली आहे. दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच ते सात वाजेच्या दरम्यान गजानन पाटील यांच्या बहिणीचे राहते घरी पाचोरा शहरातील आशीर्वाद ड्रीम सिटी येथे त्यांची बहीण वैशाली अनिल पाटील वय त्रेचाळीस हिच्या चारित्र्यावर तिचे पती अनिल पाटील व तिची सासू छबाबाई पाटील हे वारंवार चारित्र्यावर संशय घेऊन तुझे कोणाबरोबर प्रेम प्रकरण चालू आहे असे बोलून तिला अधूनमधून मारहाण करून तिला शारीरिक व मानसिक त्रास देऊन शिवीगाळ करून तिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले, अशी फिर्याद पाचोरा पोलीस स्टेशन येथे मयत विवाहितेचा भाऊ जामनेर तालुक्यातील लोंढरे येथील गजानन पाटील यांनी दिल्यावरून मयताचे पती व सासू या दोघांविरोधात पाचोरा पोलीस स्टेशन येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दिनेश भदाणे हे करीत आहे. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.